नमस्कार मित्रांनो, ज्योती सिंपल लाईफस्टाईल या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आज आम्ही जरा बाहेर आलेलो आहे. आता आम्ही नाश्ता करतोय एका हॉटेलमध्ये, चहा, वडापाव आणि भजी. बाहेर पाऊस.
चांगले गरम गरम भजे खातो ना.
हे आहेत कविता आणि तिचे मिस्टर. हाय कर कविता. हा, आणि आता इथे आमचा अजून वडापाव खायचं बाकी आहे काही. चहा वगैरे झालाय पिऊन आमचा. बिझी येते जरा मोबाईलमध्ये. ही आहे परी, कृष्णा आणि ज्ञानशू तिकडे नाश्ता करतायत. आता इथे आमचा नाश्ता आणि चहा केलेला आहे आम्ही इथे. तर मगाशी इथे पाऊस येत होता, तर त्यामुळे इथे थांबलो होतो आणि मुलांना पण खूप भूक लागली होती, तर त्यामुळे इथे थांबलो होतो आणि नाश्ता पण केला, चहा हे सगळं तुम्हाला दाखवते.
आता ऊन आली ग.
इथे मगाशी पाऊस हे बघा, ओलंच आहे. इथे मगाशी पाऊस येत होता. ते दोघे आम्ही फिरायला गेलो होतो. तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्कीच सांगू आम्ही कुठे गेलो होतो. आहे की नाही का? कुठे गेलतो कसं वाटलं चहा वगैरे?
हा, सरप्राईज सरप्राईज.
छान होता है ना?
हा प्लेस ना, चाय चाय छान होता, वडापाव पण भारी होता. नक्की या इकडे खायला. काय नाव काय?
<laughs> बघू ना बाहेर. शंकर वडेवाला.
हे गणपती इथं इथं गणपती आहे.
इथे हे पदरवरती घे ग. अजून कृष्णाचं वडापाव खायचं बाकी आहे म्हणून आम्ही इथे थांबलोय. बाकीचे सगळे गेले. इथे फक्त तर फायनली घरी आलेले आहे. आम्ही कविता, आम्ही आमच्या दोन्ही फॅमिली आज थोड्या बाहेर गेलो होतो आम्ही. तर तुम्हाला त्या कुठे गेलो होतो ते सरप्राईज मी तुम्हाला नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण की ते खरंच खूप मोठं सरप्राईजच आहे आणि जेव्हा ते तुम्हाला दाखवेन तेव्हा तुम्हालाही पण छान वाटेल. चला तर मग बाय बाय.